नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदाकरता हा अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे अतिसंभाव्य एक ई बुक आहे. त्या ई बुकमध्ये आपण खूप महत्त्वाचे प्रश्न कव्हर केलेले आहेत. ते ई बुक सर्वांनी घ्यायचं आहे. त्या ई बुकची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर तुम्ही कॉल करून ते ई बुक घेऊ शकता. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, सप्तशृंगी हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? सप्तशृंगी हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सप्तशृंगी हे शिखर नाशिक जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, जालना हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? जालना हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जालना हे शहर कुंडलिका या नदीच्या काठावरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, हिरक महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? हिरक महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, हिरक महोत्सव हा 60 वर्षांनी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, 1 जुलै सन 1998 धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? 1 जुलै सन 1998 धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, नंदुरबार जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, चपराळा हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? चपराळा. तर विद्यार्थी मित्रांनो, चपराळा हे अभयारण्य गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर माथेरान हे रायगड या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सातवा, भातसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? भातसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भातसा हा प्रकल्प ठाणे जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, भारताची सर्वात जास्त भूसीमा खालीलपैकी कोणत्या देशाबरोबर लागते? भारताची सर्वात जास्त भूसीमा खालीलपैकी कोणत्या एका देशाबरोबर लागते?
तर विद्यार्थी मित्रांनो, भारताची सर्वात जास्त भूसीमा ही बांगलादेश या देशाबरोबर लागते. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात, कर्कवृत्त हे भारतामधून एकूण किती राज्यांमधून जाते? कर्कवृत्त हे भारताच्या एकूण किती राज्यांमधून जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, कर्कवृत्त हे भारताच्या 8 राज्यांमधून ते जाते. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात, तिरुअनंतपुरम ही खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? तिरुअनंतपुरम हे शहर कोणत्या एका राज्याची राजधानी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तिरुअनंतपुरम हे केरळ या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात, सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह खालीलपैकी कोणता आहे? सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह खालीलपैकी कोणता आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 बुध ग्रह हा सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात, भारतीय राज्यघटनेमध्ये आणीबाणी ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे? भारतीय राज्यघटनेमधील आणीबाणी ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली संकल्पना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 जर्मन राज्यघटना या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात, कोलंबसने अमेरिका या देशाचा शोध कोणत्या वर्षी लावला होता? कोलंबसने अमेरिकेचा शोध खालीलपैकी कोणत्या वर्षी लावला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, कोलंबसने अमेरिकेचा शोध सन 1492 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात, दुहेरी राज्यव्यवस्था बंगाल प्रांतामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती? दुहेरी राज्यव्यवस्था बंगाल प्रांतामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक रॉबर्ट क्लाइव्ह या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात, पहिला फॅक्टरी ॲक्ट कोणत्या वर्षी लागू झाला होता? पहिला फॅक्टरी ॲक्ट कोणत्या वर्षी लागू झालेला कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा सन 1881 या वर्षी तो लागू झालेला कायदा आहे. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात, सत्यशोधक समाज यांची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या वर्षी केली होती? सत्यशोधक समाज यांची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या वर्षी केलेली आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 सन 1873 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात, साहित्य निर्मितीमध्ये सर्वोच्च पुरस्कार खालीलपैकी कोणता आहे? साहित्य निर्मितीमध्ये सर्वोच्च पुरस्कार खालीलपैकी कोणता पुरस्कार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, साहित्य निर्मितीमध्ये ज्ञानपीठ हा पुरस्कार सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक 18वा, इस्रोची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन इस्रोची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? तर इस्रोची स्थापना ही सन 1969 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात, सन 1863 मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली होती? सन 1863 मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृह यांची स्थापना कोणी केलेली आहे?
तर बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी ती केलेली आहे. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. समवर्ती सूची ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे? समवर्ती सूची ही संकल्पना कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, समवर्ती सूची ही संकल्पना ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेवरून ती घेण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. भारतीय राज्यघटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले होते? भारतीय घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झालेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राज्यघटना समितीचं पहिलं अधिवेशन हे 9 डिसेंबर सन 1946 या दिवशी ते झालेलं आहे. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे कोणत्या एका दिवशी असतो? महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 जानेवारी या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. महाराष्ट्र पोलीस विभागाकडून कोणते मासिक हे प्रकाशित केले जाते? महाराष्ट्र पोलीस यांच्या विभागाकडून कोणते एक मासिक हे प्रकाशित केले जाते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दक्षता मासिक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. राज्य मानवी हक्क आयोगाची स्थापना करणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? राज्य मानवी हक्क आयोगाची स्थापना करणारे देशामधले पहिले राज्य कोणते राज्य आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. रेल्वे सुरक्षा दल म्हणजेच RPF यांची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? रेल्वे सुरक्षा दल म्हणजेच RPF यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, RPFची स्थापना सन 1957 या वर्षी ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. NCC यांचं घोषवाक्य खालीलपैकी काय आहे? NCC यांचं घोषवाक्य खालीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला. NCCचं घोषवाक्य हे एकता आणि अनुशासन हे NCCचं घोषवाक्य आहे. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. भारताची अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची आहे? भारताची अर्थव्यवस्था ही कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारताची अर्थव्यवस्था ही मिश्र अर्थव्यवस्था या प्रकारची ती अर्थव्यवस्था आहे. प्रश्न क्रमांक 28, भारताचा पहिला वित्त आयोग कोणत्या वर्षी नेमण्यात आला होता? भारताचा पहिला वित्त आयोग कोणत्या वर्षी नेमण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, भारताचा पहिला वित्त आयोग सन 1951 या वर्षी तो नेमण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. नीती आयोगाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? नीती आयोगाचं मुख्यालय कोणत्या एका शहरामध्ये आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, नीती आयोगाचं मुख्यालय हे दिल्ली या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. जीवनसत्वांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? जीवनसत्वांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सी फुंक या शास्त्रज्ञांनी जीवनसत्वांचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 31, पाण्यामध्ये विरघळणारी जीवनसत्वे खालीलपैकी कोणती आहेत? पाण्यामध्ये विरघळणारी जीवनसत्वे खालीलपैकी कोणती आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे ब आणि क ही जीवनसत्वे पाण्यामध्ये विरघळणारी जीवनसत्वे आहेत. प्रश्न क्रमांक 32, ॲनामिया म्हणजेच रक्तक्षय हा रोग खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? रक्तक्षय म्हणजेच ॲनामिया खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा तो रोग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, लोहाच्या कमतरतेमुळे हा होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक 33 पाहूयात. जागतिक ज्ञान दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक ज्ञान दिवस कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक ज्ञान दिवस 14 एप्रिल या दिवशी जागतिक ज्ञान दिवस असतो. प्रश्न क्रमांक 34 पाहूयात. सर्वात जास्त लोह खालीलपैकी कोणत्या एका भाजीमध्ये असते? सर्वात जास्त लोह खालीलपैकी कोणत्या एका भाजीमध्ये असते? तर विद्यार्थी मित्रांनो, पालक या भाजीमध्ये सर्वात जास्त लोह असते. प्रश्न क्रमांक 35 पाहूयात. सेंटीग्रेड व फॅरनहीट ही तापमापके कोणत्या एका तापमानाला समान असतात? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला आहे, महत्त्वपूर्ण आहे. सेंटीग्रेड व फॅरनहीट ही तापमापके कोणत्या तापमानाला समान असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 -40 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 36 पाहूयात. भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाज यांची स्थापनाही केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. ऑक्सिजन यांचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? ऑक्सिजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑक्सिजनचा शोध हा जोसेफ प्रिस्ले या शास्त्रज्ञाने ऑक्सिजन या वायूचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 38, इन्सुलिनची निर्मिती खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होते? इन्सुलिनची निर्मिती खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होते? तर विद्यार्थी मित्रांनो, इन्सुलिनची निर्मिती स्वादुपिंड याच्यामध्ये होत असते. प्रश्न क्रमांक 39 पाहूयात. रक्त गोठवण्याचे कार्य खालीलपैकी कोणते जीवनसत्व करते? रक्त गोठवण्याचे कार्य खालीलपैकी कोणते जीवनसत्व करते? तर रक्त गोठवण्याचं कार्य हे जीवनसत्व के या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 40, एरोनॉटिक्स या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? एरोनॉटिक्स या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास हा केला जातो? एरोनॉटिक्स.
तर विद्यार्थी मित्रांनो, एरोनॉटिक्स या शास्त्रामध्ये हवाई उड्डाण यांचा अभ्यास हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. बर्फ तयार करण्याच्या कारखान्यामध्ये प्रतिशक म्हणून खालीलपैकी कोणत्या वायूचा उपयोग करतात? बर्फ तयार करण्याच्या कारखान्यामध्ये प्रतिशक म्हणून खालीलपैकी कोणता वायू वापरतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक त्या फ्रेऑन वायू या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 42, जागतिक दूरसंचार दिन कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक दूरसंचार दिवस कोणत्या एका दिवशी असतो? तर दूरसंचार दिवस हा 17 मे या दिवशी जागतिक दूरसंचार दिवस असतो. पुढचा प्रश्न, पृथ्वीचा एकमेव उपग्रह खालीलपैकी कोणता आहे? पृथ्वीचा एकमेव उपग्रह कोणता आहे? तर चंद्र हा पृथ्वीचा एकमेव उपग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, आलेप्पी हे महत्त्वाचे बंदर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? आलेप्पी हे भारतामधलं एक महत्त्वाचं बंदर कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर आलेप्पी हे बंदर केरळ या राज्यामधलं ते महत्त्वाचं बंदर आहे. पेसमेकर हे खालीलपैकी कशा संबंधीचं आहे? पेसमेकर हे खालीलपैकी कशा संबंधीचं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पेसमेकर हे हृदय यांच्या संबंधीचं आहे. पुढचा प्रश्न, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव खालीलपैकी कोणतं आहे? महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, शेरवली हे महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, Maulana Azad India wins freedom या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा, सायमन कमिशन भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? सायमन कमिशन हे भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, सायमन कमिशन हे भारतामध्ये सन 1928 या वर्षी ते आले होते. प्रश्न क्रमांक 49 पाहूयात. गोवा हे राज्य स्वातंत्र्य होण्यापूर्वी खालीलपैकी कोणाच्या अधिपत्याखाली होते? गोवा हे राज्य स्वातंत्र्य होण्यापूर्वी ते खालीलपैकी कोणाच्या अधिपत्याखाली होते? तर गोवा हे राज्य पोर्तुगीजांच्या अधिपत्याखाली होते. प्रश्न क्रमांक 50 पाहूयात. ब्राह्मो समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी केली? राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? विद्यार्थी मित्रांनो, ब्राह्मो समाज यांची स्थापना राजाराम मोहन राय यांनी सन 1828 या वर्षी ती केलेली आहे. प्रश्न क्रमांक 51 पाहूयात. भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन खालीलपैकी कोण होते? भारतामध्ये व्यापारानिमित्त सर्वात प्रथम खालीलपैकी कोण आले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिसंभाव्य शिपाई, हमाल, लिपिक या सर्वांसाठी लागणारे अतिसंभाव्य GK आपल्याकडे अवेलेबल आहेत. ती PDF फक्त 99 रुपयामध्ये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये पे करून तुम्ही ती अत्यंत महत्त्वाचे प्रश्न तुम्ही घेऊ शकता.